हॅलो साहेब नमस्कार कराय सर बोलतो वर्दीवरून बोला बोला सर नमस्ते नमस्ते नमस्कार नमस्कार मी काय म्हटलं माझ्या मतदारसंघात पवनार नावाचं गाव आहे बरं इथे का नाही रोज संध्याकाळी काही हवा नाही गारपीट नाही वाराधून नाही रोज अर्धा अर्धा पाऊन पाऊन तास लाईन जाते रोज गेली रात्र, काल रात्र गेली तर काल रात्रभर गेली तर आलीच नाही म्हणजे हे पवणार आपलं जे रस्त्यावर लागतं त्याच गावामध्ये म्हणतात ठीक आहे मग मी ना तिथलं ते एसी आहे का पर्सनली व्हिजिट करून चेक करायला होतो त्या विषय नाही पारखी मॅडम म्हणून एसी आहे आणि आमच्या गोथमारे म्हणून एक्झिक्युटिव्ह आहे तिथे त्यांना फोन लावले त्यांना फोन लावले उचलले नाही त्या मॅडम ला कॉल लावला त्याचा आवाजच नव्हता येत दोन तीन वेळा ट्राय केले नाही नाही मी मी ना, आनी, आनी, मी सांगतो ना काही असं हरकत नाही आणि या निमित्ताने तुमच्याशी बोलायला मी असा आनंद झाला चांगली गोष्ट आहे तुमचे व्हिडिओ व्हिडिओ बघतो आम्ही ते थोडस द्या बरं करून सॉर्ट आउट सांगतो बिलकुल बिलकुल सांगतो बिलकुल काय विषय नाही ओके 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 आणि हॅलो साहेब हा बोला ना बोला आणि माझ्या गावात मी सिंगल फेस करून आणलं त्याचं सगळं दीड वर्ष झाले काम चालू आहे बर सर ते फंड घेऊन मंजूर झाला काम झालं ते चालू नाही झालं अजून सिंगल फेज आंजी फिडरचं काम आहे आंजी फिडर फिडर सेपरेशन म्हणता का तुम्ही आपण जे गावठाण आणि शेती का मी काय केलं ते सेपरेशन झालं आहे गावठा फिडर वेगळं आणि शेती फिडर वेगळं एजी फिडर आता शेतामध्ये काय होते का रात्री जागली गिगली जाते ना माणूस अच्छा ओके तो आमचा जो एसडीटी लावते लावतोय स्पेशल ट्रान्सफॉर्मर पेशन्टीचा ट्रान्सफॉर्मर आहे का नाही एसडीटी ते कोणत्या आंजी सबस्टेशन आंजी सबस्टेशनला ते एक काम झालं आहे अजून चालू नाही केलं काउंट नाही केलं नाही राहिलं बरं ठीक आहे ठीक आहे त्याही पन्नास गावाचा प्रश्न आहे बरं तो बरं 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 काही हरकत नाही ना ओके ठीक आहे ठीक आहे ओके ओके थँक्यू